आल्या आल्या ग माहेरवाशिणी, ज्येष्ठा कनिष्ठा दोघी बहिणी, ज्येष्ठा कनिष्ठा दोघी बहिणी. थांबा तिथेच तिथेच उंबऱ्यात, टाकीते तुकडा तुकडा ओवाळूनी. पाणी पायावर पायावर घालूनी, करीते औक्षण औक्षण गौरीचे. हळदी कुंकवाचा सडा मी टाकीला, अंगणी रांगोळी रांगोळी रेखीते. घातल्या फुलांच्या फुलांच्या पायघड्या, आल्या लेकी ग राजकन्या माझ्या. दोन दिसाच्या दिसाच्या माहेरा, नाही दुःखाला दुःखाला ग थारा. सोनचाफा आणि गजाई जोई, गजरे फुले ग माळून केसात. दुर्वा आघाडा आणि ग तुळस, आल्या घेऊनी दोघी ग हातात. एक वर्ष झाले ग बघून तुला, सय कशी ग नाही आली बाळा. आज भाजी भाकरी खाऊनी, तू कर ग जरा ग आराम. उद्या तुझ्या ग आवडीचा जेवणाचा ग बेत आहे जाम. लाडू करंजा पुरण पोळी, चटण्या खिरी ग आणि कोशिंबिरी. दारी गाई दुभत्या दावणी, नाही दया ग दुधाला कमी. लोणी तुपाची आहे ग चंगळ, नका लाजू ग आणि घ्या मागुनी. सोने चांदी पैसा अडका, नाही कशाला कशाला ग कमी. शेतीवाडी चांगली पिकते, घरी पोत्याने पोत्याने धान्य येते. दोन दिसाची तू ग पाहुणी, तुला वाटते सासरची ओढ. जरा थांब थांब गे लाडके, करू दे ग तुझे लाडकोड. भर जरी पैठणी आणि जरीचा खण मी आणीते. नारळ सुपारी गव्हाने ग, तुझी ओटी मी ओटी ग भरीते. हळदी कुंकू पान ग सुपारी, तुझ्या ग मी हातात देते. तुला भरीते भरीते हिरवा चुडा, नथ घालीते तुझ्या ग नाकात. दही साखर देते ग हातावरी, हे ग मायेचे प्रेमाचे प्रतीक.
कष्ट करुनी करुनी सासरी, येत रहा ग तू ग माहेरी, येत रहा ग तू ग विश्रांतीला. लेक जाता ग जाता ग सासरी, अंगण माहेरचं सुन सुन होई. तुझा आशीर्वाद दे ग माहेराला, वेल प्रगतीचा जाओ उंच गगनाला. येत जा ग तू ग भादव्यात, गौरी गणपतीच्या ग सणाला. वाट पाहतो सगळे ग आम्ही, कधी येशील पुन्हा ग माहेराला.